सगळ्यांना एकच प्रश्न पडलाय ना की Riteish दादा कोणाची क्लास घेणार, कोणाची शाळा घेणार, कोण राहणार निशाण्यावरती? तर बोलूयात याच गोष्टींवरती. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. Actually हा जो काही वीक होता हा वीक बी टीमसाठी अतिशय वाईट होता, म्हणून मी थंबनेलवरती लिहिले की बी टीमची क्लास लागणार का. आता त्या बी टीममध्ये कोण कोण येतं, ते आता जसं जसं डे 1 2 3 4 हे पाचही दिवस जसे मी तुम्हाला एक्सप्लेन करेल तसं तुम्हाला समजूनच जाईल की अख्खा मॅटर आहे काय. आता विषय कसा होता, मागचा विकेंडचा वार झाला, त्याच्यामध्ये निकीला चुगल्या दाखवल्या, जान्हवीला जेलमध्ये टाकलं, पूर्णपणे ए टीमची वाताहत करून टाकली Riteish दादाने. अख्ख्या महाराष्ट्राने आनंद साजरा केला की ए टीमची वाताहत झाली, thank you so much Riteish दादा, जबरदस्त होस्ट वगैरे वगैरे वगैरे. पण त्याच्या आधीच्या विकेंडच्या वारमध्ये बी टीमची वाट लावली होती, जिथे बी टीमला त्यांच्याच ऑपोजिट ज्या आहेत चुगल्या दाखवल्या गेल्या होत्या. जसं की सूरजला सांगितलं गेलं तुझ्या खांद्यावर बंदूक ठेवली जाते, अभिजितला त्याच्याच ग्रुपची चुगली दाखवली गेली होती. या सगळ्या गोष्टी तिकडे झाल्या होत्या. पण त्याच्यानंतरचा त्यावेळेस महाराष्ट्राने त्यांच्यावरती आक्षेप घेतला. पण आता ए टीम ज्यावेळेस तोडली गेली, ज्यावेळेस निकीला त्याच्याच ग्रुपच्या ऑपोजिट चुगल्या दाखवल्या गेल्या, त्यावेळेस त्या विकेंडच्या वारनंतर घरातलं वातावरण वाईट होतं. जान्हवी जेलमध्ये रडत होती, तर निकी जी आहे, निकीच्या डोक्यामध्ये असा राग बसलेला होता की आपला संघ आपल्या मागून असा करतोय, आता ह्यांना ट्रॉफी तर मी उचलूनच देणार नाही, काही होऊ दे, असा सगळा विषय झाला. आता निकी तिकडून तुटली, जान्हवी वर्सेस निकी झालं, अरबाज वर्सेस निकी झालं, ह्यांच्या ह्यांच्यामध्ये फूट पडली. इकडे दुसरीकडे आर्याचं प्रचंड कौतुक केलं गेलं होतं आणि आर्या जी आहे ती जाऊन डायरेक्ट अरबाजला जाऊन मिळाली. अरबाज जो आहे तो शातीर आहे, अरबाजला एकट्याला गेम खेळतात नाही, अरबाजला सगळे सोबत लागतात. त्यांनी आर्याचा यूज करायचं ठरवलं आणि आर्याला खूप चांगल्या प्रकारे तिकडं वापरलं निकीच्या अपोजिटमध्ये. निकीला त्रास द्यायचा आहे तर अभिजितला त्रास दे, निकीला आपोआप त्रास होईल. कदाचित हेच सूत्र कदाचित जे बी टीमचे सगळे मेंबर जे इकडून इकडे आलेत त्यांना त्यांनी वापरलं. अरबाज स्वतःचा ग्रुप कधीच फुटून देत नाही. तुम्हाला मी एक सांगतो की एपिसोड नंबर ना 32 बघा आणि त्या 32व्या एपिसोडमध्ये 33.40ला जा, तुम्हाला तिथे दिसेल की मध्यरात्री जान्हवीसोबत अरबाज बोलतोय सगळा मॅटर झाल्यानंतर की वो ना वो अपनी मारेगी असं म्हणतोय. तिच्यात ना भीती पाहिजे आपली, खौफ पाहिजे आपला, तो खौफ नाही राहायला पाहिजे, तिची एवढी बडबड जी आपल्यामध्ये नाही चालली पाहिजे, तू मी आणि वैभव बेस्ट आहे. म्हणजे तो आर्या जान्हवीला म्हणतोय की तू मी आणि वैभव बेस्ट आहे, याचा अर्थ त्याची अजूनही तीच टीम आहे, पण बाकीचे त्याच्या मागे जे लाळ घोटत होते ते खतरनाक झालेलं आहे. तर विषय असा झाला की त्या पहिल्या दिवशी विकेंडच्या वारनंतर आर्याला इकडे सामावून घेतलं गेलं, तर बी टीम कुठेतरी फक्त अभिजित एका अभिजितच्या ऑपोजिटमध्ये या साईडला आली. आता बिग बॉसने पण त्यांना अजून जास्त मदत केली. बिग बॉसने अभिजितची जोडी बनवली निकी सोबत, कारण बिग बॉसला माहिती की या जोडीनंतर घरात जे काही होणार आहे ते वेगळ्याच लेवलला जाणार आहे. तर ही जोडी तिकडे झाली. इकडून अंकिता, वर्षा हे सगळे अरबाजच्या बरोबर उभे राहिले. आता विषय असा झाला, दुसऱ्या दिवशी होता नॉमिनेशनचा टास्क. नॉमिनेशनच्या टास्कमध्ये काही खरे चेहरे समोर आले, जिथे धनंजय पवारच्या घरच्यांनी सुद्धा अंकिता विरुद्ध एक व्हिडिओ बनवला. अंकिताने डीपी दादालाच त्या ठिकाणी नॉमिनेशनमध्ये टाकलं. ही गोष्ट कदाचित डीपी दादाच्या अजूनपर्यंत लक्षात आलेली नाहीये किंवा कळालीही नाहीये. तर ही अंकिताची खूप मोठी चूक होती. त्याच्यानंतर जे आहे अभिजितची खूप मोठी चूक झाली, गंडला असं पण म्हणू शकतो, निकीच्या नादाला लागून गंडला या टास्कमध्ये, जिथे अभिजित सावंतने जाऊन घनश्यामला नॉमिनेट करायचं सोडून दुसऱ्या जोडीला नॉमिनेट केलं. जर तो घनश्यामला नॉमिनेट केला असता तर घनश्याम समोर पर्याय नसता राहिला, दुसऱ्या जोडीला त्याला वाचवायला लागलं असतं, कारण स्वतःचा फोटो आपण रिप्लेस करू शकत नव्हतो नॉमिनेशन टास्कमध्ये. आणि अभिजित स्वतःही वाचला असता, निकी वाचली असती, पण इथे अभिजितचं डोकं चाललं नाही आणि इथे जे आहे नॉमिनेशनचा टास्क फसला. वर्षाताई अडकले, अंकिता अडकली, निकी आणि अभिजित अडकले. बिग बॉसलाही दिसलं की चुकीची लोकं अडकली, त्यांना जो पाहिजे होता तो मासा गळाला लागलाच नाही. बिग बॉसने वोटिंग लाईन्स त्या ठिकाणी ऑफ ठेवल्या. आता या गोष्टीवरती Riteish दादा अंकिताची आणि अभिजितची क्लास घेणार का, की काय विषय होता तुमचा नॉमिनेशनमध्ये, डोकं कुठं होतं तुमचं, या सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर हाच टास्क झाल्यानंतर ठीक नंतर अरबाजने सगळं अटेन्शन आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला. वीकेंडच्या वारमध्ये म्हणत होता की जान्हवी जी आहे, जान्हवी हिरो झाली, तू ज्या काही गोष्टी बोलती ती करती, ती आपली हिरो झाली आहे. तर इथे अरबाजने सगळी सूत्र आपल्या हातात घेतली, त्यांनी आदळआपट चालू केली, लाटणं आपटते, डबडे फेकते, डिशेस फेकते, खुर्ची जाऊन आपटतोय आणि फक्त एकच गोष्ट दाखवतोय की मला प्रॉब्लेम होतोय निकीचा. सगळा घर जो आहे त्याच्या या वागण्यावरती भुलला आणि त्याला सपोर्ट करायला लागला, निकीला शिव्या द्यायला लागला, तू प्रवृत्त करतीयस त्याला, तू आहे मेन विक्टीम, तू आहे, सॉरी मेन हे विक्टीम हा झाला आणि मेन जे आहे कारस्थानी बाई तू आहे, असं सगळं तिकडे टार्गेट केलं गेलं निकीला. अभिजितला बोललं गेलं तू तिचा का साथ देतोय, अभिजित म्हणतो ना मी इकडे ना तिकडे, ते तिचं तिचं तुमचं तुमचं बघा, माझी जोडी बांधली म्हणून मला इथं राहायला लागते. वैभव येऊन ज्यावेळेस अभिजितला बोलला, अभिजितचे एक्झॅक्ट लाईन्स ह्या होत्या, माझा काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे, माझा याच्यामध्ये काय संबंध आहे, मी साथ पण नाही दिली आहे निकीची. आणि तो म्हणतो की मला का खेचताय तुम्ही मधी, मला खेचू नका, त्याचं तिचं काय करायचं ते करा, असं सगळं झालं. त्याच्यानंतर या तोडफोडीवरती त्याला शिक्षा मिळाली. Riteish दादा इथं या दुसऱ्या दिवशीच्या खेळामध्ये अरबाजला धारेवर धरू शकतात की घरातली वस्तू जी आहे तोडफोडसाठी नाही आहेत असं तसं. आणि अरबाजला तर मी तर म्हणतो हे विचारलं पाहिजे की बाबा तुझा मॅटर काय निकीसोबत, जे तू रडतोय डोकं बिकं पकडून ते रिअल आहे की फेक आहे, हे एकदा दर्शकांसमोर Riteish दादांनी ठेवलं पाहिजे. कारण एका मागच्या विकेंडच्या वारला तो म्हणतोय की बाबा या ज्या मॅटर आहे ह्याच्यामध्ये माझं बाहेर मी कमिटेड आहे आणि इथं येऊन तो निकीसाठी एवढा पॉझिटिव्ह दिसतोय किंवा दाखवतोय स्वतःला, तर याच्यावरती नक्कीच प्रश्न विचारले गेले पाहिजेत. होप सो, कारण काही असे सीझनही झाले जे सलमान खानने डायरेक्ट एक्सपोज केलेले की बाबा तुझी बाहेर आहे ना, मग इथं का हे चाळे, तर हे चाळे जर हिंदीमधले लोक खपवून घेत नाही बाहेर कोणी असताना, तर मग इथे मराठीमध्ये का? तर अरबाजला हे प्रश्न नक्कीच विचारले पाहिजेत. ज्या काही गोष्टी आहेत त्या 100% विचारले जातील. विकेंडच्या वारचं शूट तिकडे चालू आहे. Yash Juvekar, welcome to show time spectator. तर विषय असा झालेला आहे, तर ही दुसऱ्या दिवसाचा खेळ मी तुम्हाला सांगितला. तर तिसऱ्या दिवशी काय विषय झाला, तिसऱ्या दिवशी तो अरबाज रडायला लागला, निकी पण रडायला लागली, दोघांचा एक वेगळा झोन परत दिसला. तिसऱ्या दिवशी आपलं अटेन्शन, कॅमेऱ्याचं अटेन्शन, प्रेक्षकांचं अटेन्शन ग्रॅब करण्यासाठी हा सगळा खेळ होता. अरबाज रडतोय, निकी रडतीये आणि मग त्याच्यानंतर बिग बॉसने सगळ्यांना थंड करण्यासाठी आईस्क्रीम वगैरे दिली आणि मग लगेच बी ग्रुपवाले गाणं म्हणायला लागले, ठुकरा के मेरा प्यार. तर हे जे गोष्ट आहे ह्या बी ग्रुपला चांगलंच धारेवर धरण्याची शक्यता आहे, दाट शक्यता आहे या विकेंडच्या वारला की नक्की तुमचा गेम काय आहे. म्हणजे तुम्ही अरबाजसाठी घरात आलेले आहात, अरबाजचं लफडं नीट करण्यासाठी आलेले आहात की स्वतःची गेम खेळायला आले? तुम्ही कुठल्या कारणावरून ह्याला साथ दिली आणि तुम्ही कुठल्या कारणावरून तिकडे अभिजितचा अपोज करत होता. अभिजितला वेगवेगळे प्रश्न पण विचारले जाऊ शकतात इथे. आता इथे मलाही एक्झॅक्टली नाही माहिती Riteish दादा कोणाची साईड घेईल. मी माझे पॉईंट जे ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओजमध्ये सांगितलेत की अभिजित कुठं चुकलाय आणि अंकिता कुठे चुकलेली. अंकिता वर्सेस अभिजित जे पूर्ण वीकमध्ये जे आपण काय म्हणतो ना कोल्ड हॉट जे काय आहे ते चाललेलं आहे, तर त्याच्यावरती नक्कीच प्रश्न उत्तर होणार आहे. Shraddha Gade, welcome to show time spectator. तुम्ही सुद्धा मेंबरशिप जॉईन केली आहे. तर हा सगळा विषय तिकडे होईल. तर इथे रडगाणं चाललं तिसऱ्या दिवशी आणि तेच तुम्हाला मी सांगितलं याच दिवशी म्हणजे एपिसोड 32वा आहे हा, 33.40व्या मिनिटाला जाऊन तुम्ही जर बघितलं तर अरबाज आर्याला कसा आपल्याला वापर करायचा आहे ते गोष्ट जे आहे तो तिकडे बोलतोय. तो काय म्हणतोय की आर्या जी आहे आपल्यासोबत फ्री राहू नये म्हणून मी तो टॉपिक सोडून दुसरा टॉपिक काढला होता. याचा अर्थ निकीचा टॉपिक सोडून दुसरा टॉपिक काढला होता, याचा अर्थ ते सगळं फेक आहे आणि तो सगळं हे ही जर चुगली दाखवली गेली तर त्याचा गेम तिथं उघडा पडणार आहे. सो अरबाज जो आहे तो डोकं लावून फेक गेम इथे खेळत आहे असा सगळा विषय आहे. पहिले एक जैसे थे फिर अटकना नाही आहे, पहिल्यांदा जसं तसं ठेवायचं, आता परत अडकायचं नाही यांच्यामध्ये आणि आर्याला फक्त यूज करून घ्यायचे असं तो जान्हवीला सांगत होता. आणि जान्हवी पण काल जेलमधून बाहेर आल्यानंतर फक्त अरबाज आणि जर वैभवला जर हक करत असेल तर मग समजून घ्यायला पाहिजे की ए टीम अजूनही एकत्र आहे पण बी टीम पूर्ण पुरे वाट लागलेली आहे आणि तो मी आणि वैभव पाहिजे आणि ही गडबड ही बडबड नको आहे, ही ऐकना ऐकना ती आपल्यात असते त्यावेळेस ती म्हणते की माझंच ऐका, असं सगळा विषय होता. नंतर याच तिसऱ्या दिवशी रूल ब्रेक पण भरपूर झाले, जिथे अभिजित त्याचा पट्टा काढून, हे खूप महत्त्वाचं आहे, अभिजित त्याचा पट्टा काढून ज्यावेळेस बाहेर आला कॅप्टन्सीच्या, सगळेजण त्याच्यावरती चढून गेले, म्हटले की त्या रूमच्या आत राहायचे, तू रूल ब्रेक करतोय, खूप वाईट आहे. आता हाच रूल ब्रेक ज्यावेळेस त्याने टास्कमध्ये केला की मी हिच्यात राहणार नाही, तर सगळेजण त्याला सॅल्यूट करत होते. म्हणजेच इथे कदाचित Riteish दादा यांना विचारू शकतात की तुमचे जे रूल ब्रेकची व्याख्या आहे ती कदाचित त्या ठिकाणी म्हणजे कन्व्हिनियन्सप्रमाणे किंवा आपल्या आपल्या फायद्याप्रमाणे असं सगळं आहे. जिथं आपल्याला बरोबर वाटतं तिथं तो रूल ब्रेक नाही, जिथं नाही वाटत तिथं रूल ब्रेक आहे. कारण सेम गोष्ट अजून एकदा घडली जिथं अभिजित त्या टास्कनंतर म्हणत होता की मला या बंधनात नाही राहायचं. बिग बॉसने अनाऊन्स केलं की जोडीमध्ये राहणं हे तुमचा गोष्ट आहे, पण त्यावेळेस सगळे जे बाकी ए ग्रुपचे मेंबर असतील, बी ग्रुपचे मेंबर मागे बसले होते, जे त्याला बोलत होते की तू असं नाही राहू शकत, ते त्याला बोलत नव्हते. ते त्याला म्हणत होते की म्हणजे त्याला सपोर्ट करत होते, सॅल्यूट करत होते. हा सगळा विषय ते हे रूल ब्रेकवाला होईल. त्याच्यानंतर टिश्यूच्या मॅटरवरती आर्याला कदाचित विचारलं जाईल की टिश्यू तिकडे नेऊन तू टाकले, नक्की काय तुझा मॅटर होता, तुला काय साध्य करायचं होतं, हे सगळं. त्याच्यावर घनश्यामच्या ड्युटीवरून बोललं जातं की नाही, एवढा छोटा पॉईंट घेतला जातो नाही माहीत नाही. ज्यावेळेस घनश्यामने ड्युटी करायला नकार दिला, अरबाज म्हणाला की तुझ्यासाठी मी 5-5 ड्युट्या घेतल्या आणि हा म्हटला होता की ड्युटी ड्युटी कशाला घेतो, तुला झेपत नाही तर कशाला घेतो, असं सगळं. <laughs> आणि मग पॅडी म्हणाला अरे वेड्या असं काय बोलतोस त्याच्यासोबत, असं ते म्हणाले होते. हा डे तिसरा तुम्हाला सांगितलं. डे चौथा जो होता तो सोन्याची नाणी सापडण्याचा टास्क है ना.
त्या टास्कमध्ये काय विषय झाला तिकडे, निकी तांबोळी तिचं संचालन कसं होतं, डबडं तुटलं ते बरोबर होतं की चुकीचं होतं? जिथे निकीची टीम क्लिअर कट जिंकत होती, जर तिने नाणी मोजली असती तर 27 आणि 12 होता, पण निकीच्या या आडमुठेपणामुळे त्यांची टीमही हरली आणि निकीच्या बरेचसेच लोक म्हणतात पॉईंट व्हॅलिड होता डबडं तुटण्याचा, तर जान्हवी चुकीची आहे, जान्हवीनी का ते पॉईंट्स मोजले, तर मला हे नाही समजत. पण ज्या पण वेनी आपला संघ जिंकत असेल तर वेनी संघ जिंकवावा असं मला वाटतंय. इथे निकी चुकली होती आणि हाच जो डिसिजन आहे तो अभिजितलाही मान्य नाही झाला आणि त्यांनी त्याचा बेल्ट काढून तो साईडला झाला होता, असा सगळा विषय. तर निकीला तर काय बोललं जातं Riteish दादाकडून हे पाहणं इम्पॉर्टंट राहणार आहे. आणि अभिजित आणि जे आहे या टास्कमध्ये अभिजितच्या पायाला प्रॉब्लेम होता तरीसुद्धा तो आत जाऊन जे खेळला आहे तर त्याच्यावर त्याला ओरडा बसतो की शाबासकी मिळते हे नंतर आपल्याला पाहिलं जाईल. पण अभिजितच्या एका पॉईंटवरती नक्कीच बोललं जाणार की सगळे लोक निकीला म्हणत होते आज जा, निकी म्हणाली मला फोबिया आहे, तर मग बाकीचे का तयार नाही झाले मग तिथे जायला, मग तुम्हाला फक्त दुसऱ्याला वाईटच दाखवायचं का, असं कदाचित बोललं जाऊ शकतं. त्याच्यानंतर अंकिता वालावलकर या टास्कमध्ये घनश्याम बरोबर खूप जास्त हाय लेवलला फिजिकल झालेली आहे. तर याच्यामध्ये मला असं वाटतं की जर बिग बॉसने अंकिताच्या या खेळण्यावरून टास्क थांबवला तर 100% अंकिताची क्लास या टास्कमध्ये लागणार आहे. अंकिताने पण 2 वेळा रडून आपल्याला दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे अंकिताची क्लास लागण्याची दाट शक्यता आहे या ह्याच्यामध्ये. ती स्वतःच्या टीमसाठीच खेळत होती पण ते खूप जास्त फिजिकल एकाच पोरासोबत झाली, घनश्यामसोबत. अंकिताने जर सेम गेम अरबाजच्या ऑपोजिटमध्ये खेळला, जसं त्यांचं असं म्हणणं आहे की अभिजितने निकीच्या ऑपोजिटमध्ये खेळावा, तसंच हिने अरबाजच्या ऑपोजिटमध्ये खेळला, तर मग मी म्हणेन की अंकितामध्ये तो दम आहे. पण इथे दम जो आहे तो दम फक्त घनश्यामच्या ऑपोजिटमध्ये लावून काय होणार आहे, असा सगळा विषय होणार आहे. जसं कदाचित आपल्याला मागच्या विकेंडच्या एका वारमध्ये म्हटले होते सर की अरबाज तू वाटतोय तू, तुझ्यात जर एवढा दम आहे ना सूरज समोर नको लावू अरबाज समोर लावतो, असा जो विषय वैभवला एकदा बोलले होते ना, तसं कदाचित अंकिताला बोलण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यानंतर बंधनातून मुक्त करावे हे अभिजित तिकडे वारंवार म्हणत होता, बंधनातून मुक्त नाही केले गेले. त्याच्यानंतर याच डेला चौथ्या दिवशी म्हणजे विकेंडच्या वारनंतरच्या अरबाज जो आहे तो रात्री निकीला जाऊन भेटला, तिकडे त्यांचं हग वगैरे हे सगळा विषय झाला तिकडे. आणि त्याच्यानंतर जो आहे तो 4:45 वाजता पहाटे तो तिच्या कॅप्टन्सीच्या रूममध्ये सुद्धा गेला. तिथे जाऊन तो तिला काय काय बोलला, ती म्हणाली हे काय तुझं इथे येऊन बोलतोय, सगळ्यांसमोर बोल ना, हे काय सगळे झोपल्यावरती येतोय. सो निकीचं म्हणणं इथं बरोबर होतं, तू जर बाकी गोष्टी सगळ्यांसमोर करतोय तर हे पण गपचूपचे चाळे सगळ्यांसमोर कर. दुसरी गोष्ट ती हे पण म्हणाली की इथं येऊन तू मला गपचूपमध्ये सॉरी बोलतोय तर सगळ्यांसमोर सॉरी बोल. आणि हाच अरबाज दुसऱ्या दिवशी बाकीच्यांना म्हणत होता ती मला म्हणतीये सगळ्यांसमोर सॉरी बोल. अरे अरबाज वेड्या, हां तू जाऊन स्वतः तिकडे सॉरी बोलतोय तेव्हाच ती म्हणती ना की सगळ्यांसमोर बोल, आणि नंतर जाऊन तो आता बाकीच्यांना असं सांगतो की निकी मला रात्री असं म्हणाले सगळ्यांसमोर सॉरी बोल. इथे निकी ऑपोजिटमध्ये निकी जी आहे बाकीच्या लोकांमध्ये त्यांनी वाईट केलं, पण निकी जी आहे त्याला स्पष्ट म्हणत होती की असं छुपे रुस्तम सारखं येऊ नको माझ्याकडे, जे काय असेल ते सगळ्यांसमोर कर. तर इथे निकी या गोष्टीमध्ये बरोबर होती. आणि त्याच्यानंतर शेवटचा म्हणजे कालचा दिवस, तर कालच्या दिवसामध्ये आपल्याला कॅप्टन्सी टास्क दिसला. कॅप्टन्सी टास्क म्हणजे जो डंबनेस दिसलाय ना हे सगळ्या 7 लोकांमध्ये 5 लोकांचा, ज्याचं स्पेशली नाव घेईल मी वर्षाताईंचं, अंकिताचं, सूरजचं, डीपीचं आणि अजून कोण होता तो. तर हे जे लोक आहेत ना, ह्यांनी डायरेक्ट माघार घेतली बाबा, सोडून दिला, आम्हाला टास्क नको आहे. एक एक करून जे हे आऊट झाले ना काल, म्हणजे हे काय इतकं वाईट विषय होता, म्हणजे काय बोलायचं. तर मला असं वाटतंय की Riteish दादा ह्याच्यावरती नक्कीच बोलणार की नक्की तुम्ही कोणासाठी खेळत होते. दोघं जण शेवटपर्यंत थांबले, वैभव आणि जान्हवी, ज्यांच्यामुळे कदाचित वर्षाताई कॅप्टन झाल्या पण नसत्या, पण बिग बॉसने थोडा पुश दिल्यामुळे वर्षाताई तिकडे कॅप्टन बनल्या. तर इथे या बी टीमला चांगलंच घेतलं जाणार की कसं काय माघार घेता. जर बिग बॉस स्वतःहून सांगतात की बहुमताने कोणाला तरी दोघांना आउट करायचंय, तर तुमच्याकडे 5 जणांचं बहुमत आहे, करा ना जान्हवी आणि वैभवला आउट. पण नाही, इथे जान्हवी आणि वैभव हे स्वतःच्या टीमसाठी लॉयल राहून, स्वतःशी लॉयल राहून तिथे उभे राहिलेत. शेवटपर्यंत निर्णय नाही झाला, बिग बॉसने वर्षाताईंच्या फेवरमध्ये डिसिजन दिला आणि जे लोक ह्याचे उमेदवार नव्हते त्यांच्याकडे हातात दिला, म्हणून वर्षाताई कॅप्टन बनल्यात. आणि इथे ऑलमोस्ट बिग बॉसला पण पाहिजे होतं की बी टीममधलाच कोणीतरी एक कॅप्टन बनावं, आणि बिग बॉसने हे सगळं त्यांच्यासाठी करून सुद्धा त्यांनी सगळी माती केली होती. तर या मातीवरती Riteish दादा नक्कीच बोलतील या वीकेंडच्या वारमध्ये, म्हणजे आज रात्री. तर हा सगळा विषय जो आहे असा झाला होता. बाकी अंकिता आणि अभिजित यांचं जे चाललंय, अंकिता म्हणाली की हा जो पोरगा आहे ह्याला मी पूर्ण सीझनभर अपोजच करत राहणार. तर कदाचित अंकिता पहिल्यापासूनच ठरवून आली आहे की माझा टार्गेट या सीझनमध्ये अभिजित सावंत आहे, भले तो आमच्याशी किती लॉयल राहावा आणि काहीही करो. एवढा जर राग तिचा निकीवरती आहे तर मग निकीसोबतच भांडावं, पण अभिजितच्याच नादी लागते ती कंटिन्यू, मॅक्झिमम नादी ती अभिजितच्या लागती, निकीसोबत एवढं नादी लागलं जात नाहीये. तर असा सगळा विषय. तर हे पण तिला क्लिअरली विचारलं जाईल Riteish दादाकडून, कारण मग ह्याच्यामुळे बी टीम जी आहे ती बऱ्यापैकी तुटली आहे, म्हणजे त्यांना कळत नाही कोणाला सपोर्ट करावा. असा सगळा एकूणच एकंदर हा वीकेंडचा वार असणार आहे. तुमचं काय म्हणणं कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. अमोल तुपेकर काय म्हणतो, दादा काल तू बोलला होता निकीला फोबिया असेल, पण ती आधीच खतरो खिलाडी खेळून आली होती आणि तिने अभिला उल्लू बनवलं, खूप स्वार्थी आहे. ॲक्च्युली जर खतरो का खिलाडी जर तुम्ही निकीचा बघितला असेल तर त्यामध्ये सुद्धा अशा एका टास्कमध्ये ती म्हणाली होती की मला नाही खेळायचं. मी सगळ्या गोष्टींचा हिशोब ठेवतो त्यामुळे मला माहिती आहे. पण मी तर असं म्हणाल की जर तिने ते नाटक केलं तर मग या नाटकामध्ये या लोकांचे चेहरे उघडे पडलेत की जे त्याला म्हणत होते की हिनी खेळला पाहिजे त्याच्याविरुद्ध, मग बिग बॉसने चान्स दिला होता तुम्हाला खेळायला, पण तुम्ही का नाही आले खेळायला, असा सगळा विषय आहे. सो ह्याच गोष्टी अशाच्या अशा मला असं वाटतं की येऊ शकतात विकेंडच्या वारमध्ये. Hope so. Riteish दादा काय करतील आता ते पाहूयात आपण आणि त्याच्यावरती आपली टिप्पणी आपण नक्कीच ठेवूयात. बाकी मी एकच लाईन बोलेल की Riteish दादा जे आहे ते जे म्हणतील, ज्याला चूक म्हणतील मी त्याला चूक म्हणणार आहे. माझे पॉईंट्स मी आधी ठेवलेले आहेत, पण Riteish दादा ज्याला चूक म्हणतील त्याला चूक म्हणणार, कारण Riteish दादासारखा होस्ट होणे नाही. तुमचं काय म्हणणं कमेंट सेक्शनमध्ये लिहा. बाकी माझी कमेंट श्रद्धा गाडे तुम्ही मेंबर आहात म्हणत आहेत. श्रद्धा गाडे तुमची कमेंट काय होती मी एकदा चेक करतो, जर मला दिसली तर मी नक्कीच वाचेन. यश जुवेकरनी कमेंट केली आहे, मिस्टर मराठीने कमेंट केली आहे. दादा चिंचपोकळीचे चिंतामणी आगमन सोहळा चालू आहे. अरे वा, ग्रेट. गणपती बाप्पा आलेत तर काय, मी तर म्हणतो बिग बॉसच्या घरात 1.5 दिवसाचा गणपती होऊन जाऊ देत है ना, तेवढंच मंगलमय वातावरण होईल. हे अरबाज आणि ह्यांच्या लफड्यापायी ना फार डोकं खराब झालंय. सो करा असं काहीतरी बिग बॉस. एकदा राकेश बापटने बसवला होता, OTT season होता I think, आठवत असेल तुम्हाला. सो इविक्टेड भी हो गई थी जयेश सोनोने. अच्छा, हां, त्या खतरो के खिलाडीचं म्हणतात वाटतंय ते. ओके. हाय दादा, मी पण मंचर घोडेगाववरून आहे. अक्षू, अच्छा अक्षू तिकडून आहेस तू, चांगली चांगली गोष्ट आहे. <laughs> माझी वाईफ तिकडेच आहे, पोस्ट ऑफिस. श्रेयश फडणीस, अभिजित म्हणजे बी टीममध्ये वासरात लंगडा बैल शहाणा. <laughs> ओके, अभिलव असं म्हणतायत ते. बाकी I am your big fan म्हणतात ते शुभांगी मोहिते. शुभांगी, आपण फॅमिली आहोत सगळेजण आणि फॅन कसलं असतंय ते, आपण सगळे एकच. ओमी 30, अरबाज वर्सेस वैभव कधी भिडणार? अरबाज वर्सेस वैभव काय माहीत नाही बाबा. मुन्ना भाई म्हणतात मला अंकिता योग्य वाटते, अभिजित स्टँड नाही घेत, कसा ट्रस्ट बिल्ड होणार? बरोबर आहे, त्यांनी एकदम म्हणजे असं काय केलं पाहिजे, निकिता 2-4 कानफडात दिल्या पाहिजेत आणि मग इकडे लगेच ट्रस्ट बिल्डअप होईल. <laughs> आता ती जर म्हणतीये की मी ठरवलंच याला ट्रस्टच नाही करायचं आणि बिग बॉसनी त्याचा जोडा हिच्यासोबत निकीसोबत लावलेला आहे, त्यांनी करायचं काय? <laughs> यांच्यात एक मायकलला दाखवा फक्त तिच्यासोबत त्या पट्ट्यामध्ये राहिला. हा अभिजितने ज्या प्रकारे हँडल केला अख्खा आठवडा निकीला, म्हणजे अपोज पण केलाय पण प्रेमात अपोज केलाय आणि असाच अपोज करायला लागतो अशा माणसांना भाई, ए खतरनाक राहत. <laughs> ओके चालतंय. लय I love you भावा म्हणतोय स्टेटस क्रिएटर. अरे धन्यवाद, लव you to. DP स्वतःचा गेम खेळावा लागतोय चंद्रकांत यादव म्हणतात, खेळायला लागते, खेळायला लागते. RP म्हणतात आर्या बावळट सारखी खेळते, तिला ते सांगतील आता, चुगली वगैरे दाखवतील, सगळं होईल तिकडे. We want Rakhi Sawant असं डायमंड म्हणतायत. ओके, सो बघूयात आता कोणाची क्लास लागेल थोड्याच वेळात. आता तुमच्यासमोर प्रोमो झळकेल धाड आणि मग बघूयात कोणाला पहिल्यांदा धरलं जात आहे धारेवरती. जे काय म्हणणं आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहा. बाकी काय म्हणताय मंचरकर म्हणतात सुनीता सोनावणे, काय नाही मस्त मजेत एकदम छान. <laughs> Okay, so bye bye, take care, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.